नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नगरपालिका निवडणुका डिसेंबरमध्ये, बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बातम्याच्या शेवटी कॉमेंट्स द्यायला सुद्धा विसरू नका. तर बातमी आपण सविस्तर बघूया KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atullamsongeकडून. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने सुरू केलेली आहे. त्यानुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा केली जाणार आहे. त्यातही राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतच्या निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. डिसेंबर अखेरीस राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समितीच्या निवडणुका होतील. अखेरच्या टप्प्यात 15 ते 20 जानेवारी दरम्यान 29 महापालिकाच्या निवडणुका होतील. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सर्व निवडणुकांची प्रक्रिया पार पाडण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यानुसार 20 जानेवारीपूर्वी सर्व प्रक्रिया पार पाडण्याची राज्य निवडणूक आयोगाची प्रयत्न आहे. महापालिका, नगरपालिका व नगरपंचायत, जिल्हा परिषद व पंचायत समित्या अशा त्रिस्तरीय निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केलेली आहे. या संदर्भात राज्य सरकार व जिल्हा परिषदेबरोबर निवडणूक आयोगाने तयारीचा आढावा घेतलेला आहे. सदोष मतदार यादीवरून महाविकास आघाडी आणि मनसे राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.